नमस्कार. तर हे जे तुम्ही ब्रेसलेट पाहताय हे आहे Black Obsidian Bracelet. Black obsidian म्हणजे की ब्लॅक जी एनर्जी असते ते ऑब्झर्व करायचं काम हे ब्रेसलेट छान पद्धतीनं करतं. नकारात्मक ऊर्जा, भावनिक अडथळे काढून टाकण्याचं काम, विशेषतः तीव्र वृश्चिक मूड हा जो आहे तो थोडंसं कमी करण्याचं काम, आत्मनियंत्रण आणि मानसिक स्पष्टतेचे सामर्थ्य करणे, तर हा जो ब्रेसलेट आहे तो ब्रेसलेट छान पद्धतीनं करतो. काही भावनिक आपल्या लाईफमधील टप्पे असतात, याचा गुणधर्म बॅलन्स करणे किंवा भावना बॅलन्स करणे म्हणा, इमोशनल बॅलन्स करणे म्हणा, यासाठी खूप छान पद्धतीनं होतो. त्याचबरोबर पॉझिटिव्ह ऊर्जा अट्रॅक्ट करण्याचं काम देखील हे ब्रेसलेट करतं. त्यासोबत ज्योतिष जे काही शास्त्र आहे त्यामध्ये याचा छान पद्धतीनं उपाय सांगितलेले आहेत, बरेच उपाय सांगितलेले आहेत. हे देखील तुम्ही तुमच्या हातामध्ये धारण करा, जेणेकरून इमोशनल पीपल जे लोक असतात त्यांना चांगल्या पद्धतीचा बॅलन्स आणि स्टेबिलिटी देण्याचं काम हे ब्रेसलेट करेल. त्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. त्याचे रिझल्ट देखील आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.